हो, ही तर पहिली स्टेप आहे ना. अजून जी आर मध्ये सुधारणा करण्यास शासनाने वेळ दिलेली, त्या वेळेचा उपयोग आम्ही करणार आहोत. राहिला ओबीसीचा प्रश्न, आमचं तुमच्या माध्यमातून पहिल्या वेळेस सांगतोय, सत्याहत्तर वर्ष आमचं मराठवाड्यातील आरक्षणाचा, ओबीसीचा आमचा हक्काचं आरक्षण आमच्या ओबीसीच्या लहान बांधवांनी वापरलेलं आहे. आम्ही एक शब्द सुद्धा बोललेलो नाही आहे. आणि हे सिद्ध करायचं असेल तुमच्या माध्यमातून ओबीसींना की आमच्या मराठ्यांना, म्हणजे मराठवाड्यातील मराठ्यांना, आम्ही महाराष्ट्राचे नाही, आम्ही महाराष्ट्राचे नाही, आम्ही आंध्र प्रदेशमधून ह्या महाराष्ट्रात आलेलो आहे. भाषा प्रांत रचनेत एकोणीसशे त्रेपन्नला आंध्र प्रदेशची निर्मिती झालेली आहे. आम्ही तिकडे होतो आणि आंध्र प्रदेशमध्ये असताना ओबीसीच्या लिस्टमध्ये आम्ही ओबीसीत होतो. एकोणीसशे छप्पन मधून ही प्रक्रिया झाली आणि एक मे एकोणीसशे साठला आम्ही महाराष्ट्रात आलो. हे तर स्पष्ट आहे. मग आम्ही येताना आम्ही ओबीसीत होतो, आरक्षणात होतो ना. त्रेसष्ट पासून, त्रेपन्न पासून विचार करा ना, त्रेपन्न ते लावा दोन हजार पंचवीस, हे आमचं हक्काचं आरक्षण आम्ही सोडलं ना. साठ पासून धरूया आपण, चाळीस आणि हे पंचवीस, हा पासष्ट वर्षापासून तर सोडलं आम्ही हे आरक्षण. मग आमचं आरक्षण कोणी वापरलं? अजून सांगतो तुम्हाला, त्या मराठीच एकटे आले का मराठवाड्यातले? एस सी आला, एस टी आला, ओबीसी आला, ओपन आला. ह्या महाराष्ट्राने काय केलं? एस सी ला एस टी टाकलं. जे कुठून तिथून आंध्रातून आलेले लोक एस टी ला एस टीत टाकलं, एस टी ला एस टीत टाकलं, जे ओबीसी होते त्यांना ओबीसीत टाकलं, पण आम्हाला नाही टाकलं. आणि समजा आम्ही आलोच नसतो, नाही मराठवाडा हा महाराष्ट्रात आलाच नसता, आलाच नसता. आम्ही कुठे राहिलो असतो? आंध्र प्रदेशमध्ये राहिलो असतो. आजही आमचे मराठा तिथे आंध्र प्रदेशमध्ये ओबीसीचं आरक्षण घेत आहेत. हे समजून घ्या ना. आणि हे ओबीसीच्या नेत्यांना माहिती आहे.
ओबीसीचे नेते म्हणतात आरक्षण म्हणजे गरिबी हटावचा कार्यक्रम नाहीये आणि फक्त गॅजेट लागू झालं म्हणजेच आरक्षण मिळालं, हे कसं स्पष्ट कराल तुम्ही?
हम्म हम्म गरिबी हटावचा कार्यक्रम नाहीच आहे ना. आम्ही कुठं म्हणतो गरिबी हटावचा कार्यक्रम आहे हा? हा
मराठी सामाजिक मागास ठरत नाही हे वारंवार कोर्टाने सिद्ध केलं.
हो, आता आत्ताचं उदाहरण शिकतो. सुक्रे आयोगाकडून रिपोर्ट गेला का नाही? एसीबीसी आरक्षण का बरं मिळालं आपल्याला? हे मराठी आरक्षणात आहे म्हणून सुक्रे आयोग म्हणून दहा टक्के एसीबीसी आरक्षण मिळालेलं ना आपल्याला. ओबीसीचा समाज अज्ञानी आहे आणि ओबीसीचे जे नेते आहेत यांनी यांच्या समाजासाठी ओबीसीसाठी काही केलं नाही हो. काय बोलता आता तुम्ही त्यांच्याबद्दल?
हैदराबाद गॅजेट लागू झालं म्हणजेच मराठा समाजाला आरक्षण मिळालं, ही संज्ञा कशी स्पष्ट कराल तुम्ही?
हे पहा, मी तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये काय आहे, सर्व मराठा समाजाची नोंद कुणबी आहे, नंबर एक.
बरोबर.
दुसरं महत्वाचं याच्यातलं हैदराबाद गॅजेट एकोणीसशे एकची जनगणना काय सांगते?
एकही मराठा नाही आम्ही जनगणनेत. आणि बारकाईने आरक्षणाचा अभ्यास काम करणाऱ्या लोकांना मी सांगतो की जातीचाच उल्लेख येतो ना आरक्षणात.
बरोबर.
ह्या एस सीत एवढा चोपन्न जाती, एस टी पंचेचाळीस, संख्या कमी जास्त होईल सांगतो मी. ओबीसीत, हा ओबीसीत पहिले एकशे ऐंशी होत्या, आता तीनशे ऐंशी जाती झाल्या.
उदाहरणार्थ.
जातीच गेल्या ना त्याच्यात. मग आमची जात आता मिळू राहिली म्हणून आम्हाला कमी जात प्रमाणपत्र मिळू राहिले ना हो. शिंदे समिती काय करू राहिली, यांचा पुरावा मिळाला, सचिन हावळे पाटलाचा गावात यांचा मिळाला म्हणून यांना मिळालं, यांच्या भाऊबंधांना रक्ताच्या नात्याला मिळालं राहिलं. अरे माझा नाही मिळाला ना. का नाही मिळाला? आमचे वडील स्वतंत्र सेनानी होते. ह्या देश स्वातंत्र्यासाठी वडिलांनीच ते ऑफिस जाळलेलं आहे. स्वातंत्र्य सैनिकांनी काय जाळलं? निजाम असेल, रजाकार, तर यांना काय माहित बाकीच्या लोकांना? आम्ही काय निजामाला मारायला गेलतो का? निना निजामाची जी प्रशासकीय व्यवस्था होती ती स्वातंत्र्य सैनिकांनी जाळली म्हणून माझं नाही मिळू राहिलं मला प्रमाणपत्र.